खालील पर्यायी उत्तरातील स्वरूपदर्शक उभयान्वयी अव्ययाचे वाक्य कोणते? तू माझ्याकडे आलास की मी येईन. इथे की हे संकेतबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे, कारण तू माझ्याकडे आलास की मी येईल म्हणजे माझ्याकडे येणे ही अट आहे, संकेत आहे. महात्मा गांधी म्हणत की नेहमी सत्याने वागावे. इथे मात्र की हे स्वरूपबोधक किंवा स्वरूपदर्शक उभयान्वयी अव्यय आहे आणि म्हणून हे आपलं उत्तर येणार. महात्मा गांधींनी काय म्हटलं, महात्मा गांधी म्हणत काय म्हणत याचं स्पष्टीकरण, याचं स्वरूप या गौण वाक्यांनी आपल्याला स्पष्ट होते. तो इतका रडला की त्याचे डोळे सुजले. इथे जे की आहे हे परिणामबोधक आहे, त्याच्या रडण्याचा परिणाम त्याचे डोळे सुजले, म्हणून हे परिणामबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. तुला ज्ञान हवे की धन हवे, इथे की आपल्याला पर्याय ठेवते आपल्यासमोर, हे की ते, ज्ञान की धन, आणि म्हणून हे विकल्पबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि म्हणून हे आपलं उत्तर आहे. ओके, 2 नंबर.